निर्मळ गंग्याचं पाणी निर्मळ निर्मळ निर्मळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. तांब्याची गंगाळ वाळ्याचा तांब्या घालते आंघोळ, घालते आंघोळ. म्हणलं का?
हां.
गंग्याचं पाणी निर्मळ, गंग्याचं पाणी निर्मळ निर्मळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. देवा तुम्ही बांधावा फेटा, देवा तुम्ही बांधावा फेटा. कपाळी गंधाचा टिकला केसरी सोबत, कपाळी गंधाचा टिकला केसरी सोबत. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. झालं का?
हो, एवढंच आहे का?
गंगेचं पाणी निर्मळ, गंगेचं पाणी निर्मळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. चांदीचं ताट सोन्याची वाटी झालंय भोजन. चांदीचं ताट सोन्याची वाटी झालंय भोजन. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ. उठा की देवा सकाळ झाली करावी आंघोळ.
सुई बसवली काय ते?